हो, काय झालं?
काय रे, मला वाटलं तू विसरलास.
नाही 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 विसरलो नाही. मिस्टर तिरसुट आणि मिस वशिला असे आम्ही होतो आणि आता ते नाहीये, असं रोमॅन्टिक जोडी नाहीये आमची.
हा. आता आम्ही कर्कटक आणि कंपास आहोत.
कंपास आहोत आणि आम्ही बेस्टीज आहोत.
नमस्कार, मी कस्तुरी सिने चित्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर एखादी मालिका जेव्हा येते ना आणि त्यातील कलाकारांची जोडी प्रेक्षकांच्या मनात घर करून जाते आणि अशीच एक जोडी पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे अशोक मा.मा या सिरियलवरती. खरं तर मागच्या सिरियलला जेवढं प्रेम मिळालं, प्रेक्षक वाट बघत असतात की पुन्हा ती जोडी बघायला मिळेल का किंवा पुन्हा त्या जोडीने काहीतरी नवीन आणावं आणि आता फायनली पुन्हा एकत्र.
हो,
सो मागचं काम आठवत आहे का आता पुन्हा एकदा दोघांनी सुरुवात केली?
डेफिनेटली. I mean, <laughs> आणि त्यात त्याचं नाव अर्जुन आहे, त्याच्यामुळे खूपच असं नॉस्टॅल्जिक फिलिंग आहे.
येस, खरं.
अर्थात तो आता बॉसच करतोय, पण माझा मित्र म्हणून आलाय तो, एकदम बडी, बेस्ट बडी म्हणून आलेला आहे.
बरी.
सो येस, त्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत.
आता अर्जुन हे कॅरेक्टर म्हणजे मागचं कॅरेक्टर तर प्रेक्षकांनी एन्जॉय करत होतं. आता अर्जुन म्हणून कसं होणार आहे आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांना काय नवीन बघायला मिळणार आहे?
मला वाटतं की त्या अर्जुनला जितकं प्रेम लोकांनी दिलं तेवढंच प्रेम लोक या अर्जुनलाही देतील. अं, फक्त त्या अर्जुनमध्ये आणि या अर्जुनमध्ये बराच फरक आहे, कारण तेव्हा मी मिस्टर मिस्टर कौशिकर आणि तिरसुट, मतलब काय, मिस्टर तिरसुट आणि मिसेस वशिला होतो.
ते काय रे, मला वाटलं तू विसरलास.
काय झालं? नाही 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 विसरलो नाही. मिस्टर तिरसुट आणि मिस वशिला असे आम्ही होतो आणि आता ते नाहीये, असं रोमॅन्टिक जोडी नाहीये आमची.
हा. आता आम्ही कर्कटक आणि कंपास आहोत.
कंपास आहोत आणि आम्ही बेस्टीज आहोत, त्यामुळे अं, काही वेगळंच काहीतरी
येस, वेगळाच अ, मसाला आहे हा.
मसाला आहे
म्हणजे खरं तर असं म्हणतात ना की गणिताचा पेपर जितका कठीण सांगितला जातो तितका सोपा जातो. सो ते मला कर्कटक आणि कंपास बघायला मिळणार आहे.
येस,
सो जेव्हा कळालं
आमचं गणित जरा जुनं आहे.
आणि वेगळं पण आहे.
खरं तर जेव्हा कळालं की आता पुन्हा एकदा येणार आहे नवीन मालिकेमध्ये किंवा हा माझा मित्र म्हणून किंवा बॉस म्हणून असणार आहे, काय वाटलं?
मी अशक्य एक्साइट झाले होते आणि <laughs> कारण आम्ही एक वर्षानंतर परत स्क्रीन शेअर करणार होतो आणि अर्थात पहिली मालिका, पहिला सेट, ती माणसं हे खूप स्पेशल असतं आणि आता तो सुद्धा म्हणून स्पेशल आहे.
आई शप्पथ.
आणि परत आम्ही एकत्र येणार आणि आपण कसे परत, म्हणजे <laughs> हे मी त्यालाही असं विचारलं होतं की आपण परत एकमेकांसमोर आल्यावर कसं कस काय अनुभव असेल तो, हे ह्याची मला खूप जास्त उत्सुकता होती.
कसं दिसलं?
आणि येस, त्याच पद्धतीने पहिला सीन आम्ही जेव्हा केला तेव्हा मला ते जाणवलं की ही मजा काही वेगळीच आहे.
तिच्या-
वेगळीच, क्या बात आहे. खरं तर
आमचे असे तीन दिवसाला फोन आहे, झाले का रे, डन झाले का रे, हो हो म्हणालास, हो म्हणाला.
म्हणजे सगळ्यात जास्त एक्सायटेड मी होती आणि तू पण होता.
मी तर होतो, ती पण होतीच. आम्ही दोघेही खूप एक्सायटेड होतो एक्सायटेड होतो कारण आम्हाला चान्सच नव्हता मिळाला ना पुन्हा एकत्र काम करण्याचा. आणि मग आता मिळालाय तर आम्ही मजा करतो.
आणि त्यात भर म्हणजे ऑडियन्स सुद्धा आम्हाला इतक्या कमेंट्स आणि रिस्पॉन्स देत होता की तुम्ही प्लीज परत या, इंद्र इंद्रनील रसिकाला एकत्र बघायचंय.
तर
त्याच्यामुळे त्याच्यामुळे अजून अजून एक्साइटमेंट वाढत होती की त्यांचा काय रिस्पॉन्स असेल ह्याचीही एक वेगळी उत्सुकता होती.
सो प्रेक्षकांसाठी खरं तर इंद्रनील, मैत्रिणीची मालिका बघत होतास का? आणि जेव्हा कळालं की आता मैत्रिणीच्या मालिकेतच आपल्याला काम करायचं आहे, तर आधी मालिका बघत होतास का तू?
हम्म.
हो, बघत होतो. नंतर मग जसं, अरे खरंच बघत होतो <laughs> बघत होतो, पण नंतर जसं मी कामात अडकलो तसं मग थोडा हे तुटला. पण आता मग मी पुन्हा काम करतोय कळल्यानंतर पुन्हा काही एपिसोड मी बघून टाकतो. आणि ऑफकोर्स म्हणजे ती खूपच चांगलं काम करते आणि तिच्यासोबत काम करायला नेहमीच मजा येते. इक्वेशन कमाल.
खरं तर मालिकेचंच नाव अशोक मामा मामा आणि मला वाटतं एक अभिनेत्री म्हणून तू आता बरेच एपिसोड त्यांच्याबरोबर शूट केले, आता तुझं नव्याने त्यांच्याबरोबर देखील प्रवास सुरू होणार आहे, शूट करणार आहे.
हो.
सो किती एक्सायटेड आहे की त्या दिग्गज कलाकारासोबत आपण काम करणार आहे, आपण एकत्र स्क्रीन शेअर करणार आहे. सो काय वाटतंय त्यांना?
नाही, मला असं वाटतं की जितकं त्यांच्याकडून शिकता येईल तितकं शिकण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. कारण म्हणजे मी असं म्हणेन की रसिका खूप लकी आहे, कारण ती दररोज त्यांच्यासोबत असते आणि तिच्यासोबत त्यांच्यासोबत तिला स्क्रीन शेअर करता येते. माझं तसं नसणार आहे, कारण मी बराच काळ नसणार आहे, एका लिमिटेड स्पॅन पुरता असणार आहे आणि तितक्या वेळात मला त्यांच्यासोबत जितका वेळ घालवता येईल, कारण माहिती नाही ना पुन्हा कधी असा चान्स मिळेल आयुष्यात, मिळेल नाही मिळेल, कारण इतक्या दिग्गज कलाकारासोबत आपल्याला काम करण्याची संधी नेहमी नस नाही.
येस.
I am grateful की मला ही संधी मिळाली आहे आणि त्याचा मी पुरेपूर फायदा करून घेत घेणार आहे आणि घेतो.
खरं तर भैरवी मालिकेमध्ये ट्विस्ट अँड टर्न आपण नेहमी बघत असतो, काहीतरी प्रेक्षकांना चटकदार देत असतो. सो आता मित्र आलेला आहे बॉस म्हणून, सो प्रेक्षकांसाठी काय वेगळं असणार आहे?
सो जसं की तुम्ही बघत असाल आता की माझा आउटफिट हा एक ऑफिस वेअर आहे आणि त्याच्यामध्ये हा माझा बॉस आहे आणि तो एक वेगळी एनर्जी, म्हणजे हा बॉस लुक नाही पण एक वेगळा वेगळा बॉस आहे, फुल बॉस आहे तो.
वेगळं. Oh my God.
आणि त्याची कूल आणि
<laughs> म्हणजे बाकीचे सगळे कलिग्स पण बॉसवर फिदा होणार आहे.
हो असं म्हणायला हरकत नाही. तर अशी व्हायब्रंट एनर्जी घेऊन तो येणार आहे आणि ती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो ज्याच्या ज्याच्या आयुष्यात येणार आहे त्याला काहीतरी एक देऊन जाणार आहे, ती एनर्जी इम्पॅक्ट पाडून जाणार आहे.
खरं तर मालिका म्हणजे रोजचं आता भेटणं भेटणं होणार आहे. सो जेव्हा आपण एक वर्षाची मालिका करत होतो तेव्हा तर तुम्ही रोज भेटत होता. सो आता जे भेटणं होणार आहे, म्हणजे तुझा जेव्हा सीन असेल तेव्हाच तुमचं भेटणं होणार. सो तेव्हा काय काय भैरवीकडून गप्पा ऐकायला मिळणार आहे किंवा ते तुमचं गॉसिप्स वगैरे आपण म्हणतो ना, अरे आता एकत्र आपल्याला निवांत वेळ भेटलाय, सो काय काय गॉसिप्स वगैरे होणार आहे? कारण एक वर्षानंतर पुन्हा एकदा ही जोडी भेटल्यानंतर काहीतरी घडणार आहे.
हो हो.
सो कसं असणार आहे काय?
साधारण आम्ही जे काही ऑफस्क्रीन चाळे करतो ते आम्ही इथे सांगू शकत नाही इतके, आयुष्यातला.
मगाशी पाहिलं.
पण आम्ही साधारण तेच की ते रिएक्सपिरियन्स करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी जसं मगाशी सुद्धा म्हणालो की कीर्तीच्या वनवेला काय होतं की माहित होतं ना की आता आम्ही आहोत बराच काळ असतो, ते तसं नाहीये की आम्हाला माहिती आहे की आम्ही आम्ही खूप कमी दिवस एकत्र असणार आहोत. तर मग बाबा आम्ही आता मज्जा करतोय, आम्ही एकमेकांसोबत वेळ घालवतोय आणि प्रेशर नाही.
येस. आणि मला वाटतं आता तो तेवढा कम्फर्ट झोन तयार झालाय की आम्ही मज्जा करत काम करू शकतो.
हो,
म्हणजे बॉन्ड तयार झालेला आहे की आता फुल ऑन आपण सुटणार आहोत आता धमाल अशी.
येस येस. हा.
साधारण ती आता पुढे काय करणार हे मला आधीच कळलेलं असतं, त्यामुळे आणि तिलाही व्हायसी वर्सा सेम.
<laughs>
पण मालिकेमध्ये भैरवीचे प्लॅन्स हे जरा वेगळेच असतात, पण तो प्रेक्षक उत्सुक असतात की आता ही काहीतरी करणार आहे आणि थोडाफार त्रास देणं वगैरे हे असतात. तर आता बॉस आल्यावर तो कसं होणार की जरा आता
आता कूल बॉस आहे, त्यात तो माझा मित्र आहे, त्याच्यामुळे जर काही आम्ही केलंच तर आम्ही एकत्र मिळूनच करू असं मला वाटतंय.
म्हणजे म्हणजे प्रेक्षकांसाठी ह्या जोडीची तर पर्वणी आहेच, पण आता एकाला हाच बॉस मिळाला तर होणार नाही.
हो हो.
पण खरं तर प्रेक्षक ही जोडीची वाट बघत होती आणि फायनली जोडी आली. सो जाता आता तुमच्या प्रेक्षकांना तुम्हाला काय सांगायला, कारण लाडकी जोडी आता पुन्हा एकदा दिसणार आहे स्क्रीनवर.
येस. मी हेच सांगेन की thank you so much, तुम्ही इतकं भरभरून प्रेम केलं आणि तुमच्या इच्छेमुळे आम्ही परत एकत्र आज स्क्रीनवर येतोय. तर ह्याची खात्री आहे की तुम्ही आम्हाला छान रिस्पॉन्स द्याल आणि तुम्हाला मजा येईल, तुम्ही एंटरटेन व्हाल, त्याची आम्ही तुम्हाला खात्री द्या.
सर मी सेम की त्यांच्या मॅनिफेस्टेशनमुळे ते शक्य झाले, नाहीतर हे इम्पॉसिबल होतं. आणि त्या सगळं क्रेडिट फॅन्सना जातं, प्रेक्षकांना जातं, की त्यांचं इतकं प्रेम आणि इतका आशीर्वाद आम्हाला मिळतोय. तर मी एवढंच म्हणेन की तेच तसंच ठेवा कायम पाठीशी. आणि.